गेल्या नऊ महिन्यापासून महाराष्ट्राच्या राजकारणात दोन जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठीचं राजकारण ही एक प्रतिष्ठेची लढत झाली होती. महायुतीमध्ये मित्रपक्ष असणाऱ्या शिंदेची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी या दोन पक्षांमधला पालकमंत्री पदासाठीचा तो सुप्त संघर्ष होता. यामध्ये सगळ्यात जास्त गाजलं ते रायगडचं पालकमंत्रीपद. एकनाथ शिंदेचे मंत्री असणारे भरत शेठ गोगावले हे पहिल्यापासूनच आपल्यालाच रायगडचं पालकमंत्रीपद मिळावं यासाठी आग्रही आणि हट्टी होते. तर तिकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या मंत्री अदिती तटकरे यांना देखील आपल्यालाच हे पद मिळावं यासाठी त्यांनी अजितदादांकडे जोरदार लॉबिंग केलं होतं. पालकमंत्र्यांची यादी जाहीर होताच अवघ्या चोवीस तासात नाशिक आणि रायगड या दोन जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांची नावं मागे घेण्यात आली होती. एवढा तो संघर्ष तीव्र झाला होता. रायगडचं पालकमंत्रीपद हे आपल्यालाच मिळावं यासाठी भरतशेठ गोगावलेंनी जोरदार ताकद लावली होती. एकनाथ शिंदेही त्यासाठी मैदानात उतरले होते. एवढंच नाही तर मध्यंतरी दिल्लीला गेले असता अमित शहांकडे शिंदेंनी या संदर्भात बोलणीही केली होती आणि ते पालकमंत्रीपद आपल्या पक्षाला मिळावं, भरतशेठ गोगावलेंना मिळावं यासाठी अमित शहांकडे त्यांनी शब्दही टाकला होता. मात्र ते सगळं चक्र फिरलं, शिंदेंची ती दिल्ली वारीही व्यर्थ गेली आणि भरत गोगावलेंनी लावलेली ताकदही व्यर्थ गेली आणि अखेर अदिती तटकरेंच्या गळ्यात पालकमंत्री पदाची माळ पुन्हा एकदा पडण्याची शक्यता निर्माण झाली. त्याला कारण ठरलंय ते पंधरा ऑगस्टला रायगडमध्ये होणारं ध्वजारोहण. नेमकं काय आहे प्रकरण समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. महायुतीला सत्तेत येऊन दहा महिने होत आले असले तरी रायगडच्या आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा काही सुटत नाहीये. अजितदादांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना या दोन्ही पक्षात तुंबळ संघर्ष या पदासाठी पाहायला मिळतोय. खरं तर गेल्या प्रजासत्ताक दिनाला आणि महाराष्ट्र दिनाला या दोन्ही वेळी अजितदादांच्या मंत्री अदिती तटकरेंनी ध्वजारोहण केलं होतं. त्यामुळे आता येऊ घातलेल्या पंधरा ऑगस्टला नेमकं कोण ध्वजारोहण करणार याची जोरदार राजकीय वर्तुळात चर्चा रंगली होती. एवढंच नाही तर आमच्या पक्षाला तो मान मिळावा आणि भरत गोगावलेंनीच ध्वजारोहण करावं यासाठी खुद्द उदय सामंतांनी देवेंद्र फडणवीसांकडे शब्दही टाकला होता. मात्र आता सगळंच मुसळ केरात गेल्याचं चित्र आहे. एकनाथ शिंदे यांची दिल्ली वारीही व्यर्थ गेली आणि उदय सामंतांचा तो शब्दही व्यर्थ गेला. याचं कारण येत्या पंधरा ऑगस्टला पुन्हा एकदा अदिती तटकरे याच रायगडमध्ये ध्वजारोहण करणार असल्याचं आता स्पष्ट झालंय.
स्वातंत्र्य दिनी कोणत्या जिल्ह्यात कोणाच्या हस्ते ध्वजारोहण होणार याची यादी मुख्यमंत्र्यांकडे असलेल्या सामान्य प्रशासन विभागानं काल जाहीर केली आणि या यादीत रायगडच्या पालकमंत्री पदासाठी हट्ट करणारे भरत गोगावले यांना पूर्णपणे वगळण्यात आलं. गोगावले यांची कोणत्याच जिल्ह्यात ध्वजारोहणासाठीची नियुक्ती करण्यात आलेली नाहीये. उलट पुन्हा एकदा अजितदादांच्या मंत्री अदिती तटकरेंना ही संधी देण्यात आली आहे आणि त्यामुळेच राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलंय. खर तर राज्यात ज्यावेळी महायुतीचं सरकार पुन्हा एकदा स्थापन झालं त्यावेळी गेल्या जानेवारीमध्ये नाशिकमध्ये girish mahajan तर रायगडमध्ये आदिती तटकरे यांची पालकमंत्री पदावर नियुक्ती करण्यात आली होती. मात्र यादी जाहीर झाल्यानंतर रायगडमध्ये भरत शेठ गोगावले आणि नाशिकमध्ये दादा भुसे एकूणच हे दोघेही नाराज झाले आणि या दोन्ही जिल्ह्यात या दोन्ही पक्षांचा संघर्ष तीव्र झाला. त्यामुळे अवघ्या चोवीस तासात मुख्यमंत्र्यांनी या दोन्ही जिल्ह्याच्या पालकमंत्र्याच्या नियुक्तीला स्थगिती दिली होती. त्यानंतर हे पालकमंत्रीपद आपल्याकडेच राहावं यासाठी या दोन्ही पक्षांनी आणि त्या त्या नेत्यांनी भरपूर शक्ती प्रदर्शन केलं, भरपूर प्रयत्न केले. मध्यंतरी अमित शहा रायगडला आले होते, त्यावेळी त्यांनी तटकरेंच्या घरी भोजनही केलं होतं. त्यावेळी देखील या चर्चा पुन्हा एकदा रंगल्या होत्या. तर आता परवा शिंदे जेव्हा दिल्लीत होते तेव्हा त्यांनी अमित शहांकडे पालकमंत्री पदाबाबतची चर्चा केली. त्यावेळी शहांनी दोन्ही नेत्यांनी एकत्र बसून हा प्रश्न सोडवावा अशा सूचना दिल्या होत्या आणि त्यावेळी एकनाथ शिंदे आणि सुनील तटकरे यांची भेटही झाली होती. असं सगळं असलं तरी रायगडसाठी भरत गोगावले हे पूर्णपणे आग्रही होते. रायगडचा पालकमंत्री मीच असणार आहे, ते पद मलाच मिळावं यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले, मात्र त्याला काही यश आलेलं दिसलं नाही. त्यामुळे सलग चार वेळा भरत गोगावले हे मोठ्या मताधिक्यानं विधानसभेत गेलेले, शिंदेचे विश्वासू असणारे आणि रायगडचा पालकमंत्री होण्यासाठी इच्छुक असणारे भरत गोगावलेंचा अखेर खरंच गेम झालाय की काय? आदिती तटकरे या आता अघोषित रायगडच्या पालकमंत्री आहेत की काय, असे सगळेच प्रश्न या निमित्तानंही निर्माण होत आहेत. तुम्हालाही तसंच वाटतं का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.